भगूर देवळाली कॅम्प शहरावर पाणीटंचाईचे सावट. दारणा धरणातील पाणीसाठ्यात कमालीची घट. पिण्याच्या पाण्याचा जपून वापर करण्याचे नागरिकांना आवाहन. गेल्या वर्षी कमी झालेले पर्जन्यमान, वाढते तापमान, बाष्पीभवनाने दारणा धरणातील घटलेली पाणी पातळी, धरणातील अत्यल्प पाणीसाठा यामुळे दारणा धरणातून महिना दीड महिन्याने आवर्तन दिले जात असल्याने दारणा काठची गावे विशेषतः भगूर, देवळाली कॅम्प आणि इतर गावांवर पाणी टंचाईचे सावट उभे ठाकले आहे. त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा वापर काळजीपूर्वक जपून करण्याचे आवाहन भगूर नगरपालिकेच्या मुख्याधिकारी सुवर्णा दखने तसेच देवळाली छावणी परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये यांनी केले. पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर दिवसाआड किंवा आठवड्यातून काही दिवस पाणीपुरवठा भगूर देवळाली कॅम्पला होण्याची दाट शक्यता आहे. देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डच्या पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी तसेच पाटबंधारे विभागाचे अधिकारी यांची संयुक्त बैठक होऊन दारणा नदीपात्राची पाहणी शुक्रवारी दुपारी करण्यात आली. येत्या सोमवारी देवळाली छावणी परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये यांना अहवाल सादर करून पाणीपुरवठ्याबाबत निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती कॅन्टोन्मेंट बोर्डच्या पाणीपुरवठा विभागाचे अभियंता स्वप्नील क्षत्रिय यांनी दिली. एकंदरीत धरणातील पाणीसाठ्याची उपलब्धता बघता भगूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुवर्णा दखने यांनी नोटीस प्रसिद्ध करून भगूरकरांना पाणी काटकसरीने वापरण्याचा सल्ला दिला आहे. त्याचप्रमाणे भगूर शहराला कमी दाबाने व कमी वेळ पाणीपुरवठा करण्यात येईल. कुणीही पाण्याचा गैरवापर करू नये किंवा पाणी इतरत्र वापरून वाया घालवू नये. नागरिकांनी पिण्याच्या पाण्याच्या नळाला तोट्या लावाव्यात, पाणी जपून वापरावे, वाया घालवू नये असे आवाहन केले. पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्ड पाणी पुरवठा विभागाचे अभियंता स्वप्नील क्षत्रिय तसेच पाटबंधारे विभागाचे रवींद्र सोनवणे यांनी दारणा नदीपात्राच्या सद्यस्थितीची प्रत्यक्ष पाहणी केली. त्याचप्रमाणे पाणीसाठ्याची पाहणी करून त्याचा अहवाल तयार केला आहे. त्याबाबत देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये यांना अहवाल सादर करून तसेच त्यांच्याशी चर्चा करून देवळाली कॅम्प शहराच्या पाणीपुरवठ्याबाबतचा निर्णय सोमवारी होण्याची दाट शक्यता आहे. मात्र तोवर देवळाली कॅम्प शहरातील नागरिकांनी पिण्याच्या पाण्याचा वापर जपून करावा, पाणी वाया घालवू नये, पिण्याच्या पाण्याचा वापर इतरत्र करू नये. ज्यांनी नळांना मोटारी बसवलेल्या असतील त्यांनी त्या काढून घ्याव्यात. पिण्याच्या पाण्याचा वापर फक्त पिण्यासाठीच करावा. ज्यांच्या नळ्यांना तोट्या नसतील त्यांनी तोट्या बसवून घ्याव्यात. झाडांना बगीचाला घालण्यासाठी किंवा वाहने धुण्यासाठी पिण्याच्या पाण्याचा वापर करू नये असे आवाहन कॅन्टोन्मेंट बोर्डच्या पाणीपुरवठा विभागाने केले आहे. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.